सह्याद्री व्याघ्र प्रकल्पग्रस्तांच्या प्रलंबित प्रश्नासंदर्भात लवकरच मंत्रालयात बैठक, मंत्री मकरंद पाटील. आदिवासींच्या त्रासाला कंटाळलेल्या व्याघ्र प्रकल्पग्रस्तांनी पुनर्वसन मंत्र्यांसमोर मांडल्या व्यथा. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात बाधित झालेल्या आडोशी, माडोशी, रवदी, खिरखंडी, कुसापूर, तांबी, वासोटा येथील प्रकल्पग्रस्तांच्या प्रलंबित प्रश्नासंदर्भात वनमंत्री गणेश नाईक यांच्या अध्यक्षतेखाली लवकरच बैठकीचे आयोजन केले जाईल व आपले प्रलंबित प्रश्न तातडीने सोडवले जातील, असा विश्वास राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी व्यक्त केला. सातारा जिल्हाधिकारी कार्यालयात व्याघ्र प्रकल्पग्रस्तांच्या प्रश्नावर बैठक पार पडली. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी जिल्हाधिकारी संतोष पाटील, उपजिल्हाधिकारी पुनर्वसन मनोहर गव्हाड, राष्ट्रवादीचे नेते राजेंद्र शेठ राजपुरे, संतोष आप्पा आखाडे यांच्यासह प्रकल्पग्रस्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाही, आता जे कोर झोनमधली जी काही जा गावं आहेत, विशेषतः जावली तालुक्यामधली पाच गावं, या गावांना कोर झोनमुळं म्हणजे जो टायगर रिझर्व्ह फॉरेस्ट आपला आहे त्यामुळं गेल्या दहा वर्षापूर्वी या गावांचं पुनर्वसन ठाणे जिल्ह्यामध्ये झालं. परंतु या दहा वर्षामध्ये त्या काही लोकांच्या ज्या काही अठरा नागरी सुविधा असतील, अन्य घरांचे जमिनीचे काही प्रश्न त्या लोकांचे अद्यापही शिल्लक आहेत, असं या लोकांच्या एकूणच भेटीअंती त्या ठिकाणी निदर्शनास आलेलं आहे. त्यांचे प्रश्न आम्ही मी आणि जिल्हाधिकाऱ्यांनी समजून घेतलेले आहेत. या संदर्भामध्ये आमचे जिल्हाधिकारी ठाणे जिल्हाधिकाऱ्यांशी बोलले, तिथल्या डी एफ ओंशी बोललेले आहेत, आमच्या डी एफ ओंचं सुद्धा बोलणं झालं आहे आणि लवकरात लवकर राज्याचे वनमंत्री गणेश नाईक साहेब यांच्या अध्यक्षतेखाली या एकूणच व्याघ्र प्रकल्पातील असणाऱ्या प्रश्नांच्या संदर्भातली बैठक ही त्यांच्या स्तरावर त्या ठिकाणी लावण्यात येईल आणि जे काही प्रश्न आमच्या या सन्माननीय लोकांचे त्या ठिकाणी प्रलंबित आहेत ते सोडवण्याच्या संदर्भातली भूमिका ही त्या मीटिंगमध्ये निश्चितपणानं होईल.
त्यांची मागणी अशी आहे की आबा त्यांना सातारा जिल्ह्यातच पुनर्वसन पाहिजे, तर त्याच्यावर हालचाली होऊ शकतील का?
नाही, ठीक आहे. आता काय होतं ते काही त्यावेळेला त्यांच्या संमतीनंच ते गेले आणि आता तिथं काही त्यांना तिथं अडचणी त्रुटी काही भासत असतील. आता या संदर्भातले वन विभागाचे जे मंत्री आहेत त्यांच्या स्तरावर बैठक घेऊन या लोकांनाही यांच्या प्रतिनिधींना बोलवून त्या मीटिंगमध्ये जी काही चर्चा होते ती बघूया.
ग्रामस्थ जे आहेत ते सगळे पहिले माझ्या ग्रामपंचायती ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये आमची ही सगळी गावं एकत्र होती. दोन हजार दहाला लोकांना प्रलोभन दाखवून त्या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीची सुविधा सुखसुविधा मूळ गावी नसल्यामुळे कागदावर विकास दाखवून विकासाच्या दृष्टीने काहीतरी आमचं भलं होईल या हिशोबाने आणि या प्रलोभनाला बळी पडून ही लोकं पुनर्वसनाच्या निमित्तानं त्या भिवंडी तालुक्यामध्ये गेली. एक तीन चार दिवसापूर्वी या सगळ्या लोकांनी तिथे काही अडचणी आल्या म्हणून मूळ गावी ही लोकं परत आली. परत आल्यानंतर आमच्या समोर हा विषय आल्यानंतर माननीय मंत्री महोदयांची मी वेळ घेतली आणि या सगळ्यांची मीटिंग त्यांच्यासोबत त्यांच्या निवासस्थानी लावली आणि त्यांच्या कानावर हा विषय घातल्यानंतर त्यांनी आजची जिल्हाधिकारी कार्य कार्यालयामध्ये माननीय जिल्हाधिकारी साहेबांसोबत आजची ही बैठक लावली. या बैठकीमध्ये या सर्व ग्रामस्थांच्या बाजू जी काय आहे ती त्यांनी ऐकून घेतल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिल्या की यांचं जे भिवंडीला जे केलेलं आहे त्याच्याऐवजी आपल्याच जिल्ह्यामध्ये कुठे यांना पुन्हा बसवता येतं आहे का, त्यांचं पुनर्वसन कुठं आपल्याच जिल्ह्यामध्ये करता येतं आहे का, या दृष्टीनं तुम्ही चाचपणी करा. तर अंतिम चर्चेअंतर्गत तिथं विषय असा झाला की ठाणे जिल्हाधिकारी, आपले जिल्हाधिकारी सातारा जिल्ह्याचे मा माननीय मंत्री महोदय मकरंद आबा पाटील आणि वनमंत्री माननीय गणेशजी नाईक साहेब महाराष्ट्राचे यांच्या संयुक्त विद्यमाने मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये मीटिंग आयोजित करून हा प्रश्न निकाली काढण्याचं सर्वानुमते ठरलेलं आहे. आणि आबांनी आता खरं म्हटलं तर ही लोकं आबांच्याच मतदारसंघात पहिली होती आणि महाबळेश्वर तालुक्यातली काही गावं आणि जावली तालुक्यातली गावं, तर त्यांनी आबांनी प्राधान्याने हा विषय अजेंड्यावर घेतलेला आहे आणि यातून मार्ग काढण्याचं निश्चितपणानं आणि चांगलं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. आता बघूया मग मंत्रालयामध्ये मिटिंग लागेल तेव्हा आपल्याला कळेल पुढे काय होते ते.
तर आम्हाला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालापासून हे दोनशे चव्वेचाळीस हेक्टरचा जी आर शासनाने जमीन दिली होती आम्हाला. तर सेंट्रल गव्हर्नमेंटच्या माध्यमातून ती जमीन आम्हाला पूर्ण अतिरिक्त खांदे खा सविस्तर आमचे खातेदार होते एकशे चोवीस एकशे चोवीस खातेदारांमध्ये त्यावेळेस आम्हाला सांगितले की बाबा विस्थापित पहिले सत्तर लोकं करा. सत्तर लोकं केल्यानंतर काही उर्वरित लोकांना आम्ही नंतर ठेवूया, पण ते पुन्हा काही तसं झालं नाही. आणि आम्हाला पर्व सर्वप्रथम म्हणजे आम्ही तिथे खातेदार फक्त वडील आमचे खातेदार होते आणि काही आम्ही अठरा वर्षाचे त्यावेळेस आम्हाला आश्वासन दिलं होतं की अठरा वर्षांच्या मुलांना आम्ही एक एकर जमीन देऊ किंवा म घर घर प्लॉट देऊया की असं पण आम्हाला आश्वासन देऊन त्यावेळेस काहीतरी भुलथापा मारून घेऊन गेले तिकडं. आणि सध्या तर तिथं ज्या पोझिशनमध्ये आम्ही गेलो तर तिथं आम्हाला पाण्याची सोय नाही, ना रस्त्याची सोय नाही, नाही शेतीत जाण्यासाठी सोय नाही, लाईट पाण्याची वगैरे असे काही सुविधा नाही. ती पावसामध्ये आम्ही चप्पल वगैरे अशी वापरू शकत नाही, असे पोझिशन आजचं तिथलं आहे. तर आता का काही दिवसापूर्वी पण शासनाबरोबर आमची मिटिंग झाली, तर शासनातले काही लोक पण तिथे अजून पोहोचू शकले नाहीत आमच्यासोबत. गेले दहा आठ आठ दहा दिवस आम्ही हे विषय नेहमी लावून धरतो आहे, मीडियासोबत आहे, तरीही आमचं कुणी दखल घेतली नाही आज तिथे. ह्या संदर्भामध्ये आमचा एवढाच विषय राहील की आमचं जर दखल नाही घेतली तर आम्ही आहे त्या मूळ गावीच येऊन राहण्याचं आमचं तर आता लास्टची स्टेप आहे की आम्ही आमच्या मूळ गावीच आहे तिथे ठीक आहे, बाकी आम्हाला तिथे जायचं नाही आणि तिथे राहायचं नाही, पाहायचंच नाही आम्हाला, ते ठाणे जिल्ह्याचा विषयच नको आमच्यासमोर. या संदर्भामध्ये मी बोलत आहे, कारण की आमचा हे विषयच आहे की आमचं आहे ते ठीक आहे आम्ही, कारण आम्ही एवढं आमचं स्वतःचं जमीन देऊन आम्हाला जर आमची जमीन तिथे मिळत नसेल, आम्हाला जर यातनं भोगावं लागत असतील तर आम्ही हे किती दिवस करायचं. आमचे वडील तर आता मरणाच्या स्थारावर उभे आहेत आणि आम्ही आमचं हे आता आजचं पोझिशन असं आहे की.